वाव. दिन दिन
दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
दुसरं घे.
मोठी. मी छोटी घेतली. आता पेटवणार. अरे.
गाणं पण म्हणायचं असतं बरं का, गाणं.
पप्पा, अजून काय चालू आहे?
हं?
काय चालू आहे अजून?
काय नाही.
काय चालू आहे पप्पा अजून?
गाणं म्हण.
पप्पा, अजून काय चालू आहे? काय चालू आहे? काय?
सॉन्ग म्हण, सॉन्ग.
दिन दिन दिवाळी, दिन दिन, तुम्ही बोला.
दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या? लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा? आई बापाचा.
आली दिवाळी, आली दिवाळी.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
नाही, फटाका नाही तो. दिन दिन दिवाळी, दिन दिन दिवाळी, गाई दिन दिवाळी, दिन दिन दिवाळी.
किती आहेत भो?
चार आहे अजून एक.
चार आहेत का?
हा पप्पा, तिने छुपा आहे ना. अच्छा, फटाके होणार ना.
पेटव.
पेटवेल ना मी. मॅजिक.
कशी असते मॅजिक?
अच्छा, तुला आता अशी आहे. असं.
दे मग, ठेवून दे, नाही पेटवायच्या तर उद्या फोडू आपण.
फोड, फोड.
ठेव मग.
नाही.
फोड लवकर लवकर.
थांबा.
स्टडीला बसायचंय.
थांबा.
असं म्हण दिदू, सर्वांना हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
सर्वांना.
हॅपी दिवाळी.
मग मी म्हणतो तसं म्हण, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
सर्वांना.
तुम्हाला. बसायची आहे.
हां, स्टडीला बसायचंय. वरती धर, दिवा विझेल.
हॅपी दिवाळी.
पप्पा, मेरे मॅगी ते मॅगी.
मॅजिक आहे हे, मॅजिक आहे. लांब पकड हात, असं लांब पकड. लांब पकड, अंगावर पडेल. दिन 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 दिवाळी.
दिवाळी. दिवाळी. हम फटाका, मी फटाका फोडतो. पण दिन दिन दिवाळी करतो.
बापरे, तू घाबरत नाही?
नाही.
गुड गर्ल आहे, स्ट्रॉंग गर्ल, स्ट्रॉंग आहे.
हा. दिन दिन दिवाळी.
गाणं म्हण, गाणं.
हा.
आली दिवाळी गाणं म्हण.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
झालं?
अजून आहे बाबा मेरे पास. अच्छा नाही पप्पा, का चालले असे तुम्ही?
काय कळलं?
तुम्ही का चालले असे तुम्ही?
काय कळलं मी?
तुम्ही काय चालले असे फटाके? हे तर थोडीशी होते ना, आता का थोडीशी आता?
फोडायचे नाही आता?
थोडीशी आहे.
ठेवायचे?
नाही, याची नाही. आता जैसे फोडायचे.
मी एक मोठी फोडू ही? एक मोठी फोडू?
हा, फोडा.
आता माझा नंबर.
तुझा नंबर.
कोणाचा नंबर?
तुझा नंबर.
आता मोठी फोड ना.
मोठी नतो नंतर.
<laughs> बघा किती वेळ चालते मोठी, भरपूर वेळ चालते मोठी.
हा.
मागे सरक तू जरा.
थोडीशी पप्पा, मी फुटणार नाही ना.
फुटत नाही ती.
ती
हे आजची फुलभाज्या आहेत है ना?
भाज्या. हा.
हॅपी. बघ किती वेळ चालते ती.
मजा आहे ना?
हा.
छान आहे ना?
छान आहे ना? कसा आवाज येतो ना? कर कर कर.
किती हॅपी दिवाळी आहे, दिवाळी.
हॅपी दिवाळी.
व्हेरी गुड, ताच्या बोलायचे happy Diwali.
Very good.
Very good.
Happy Diwali.
पप्पा काय बोलताय? ही दिन दिन दिवाळी चाललंय हे बघ.
भरपूर वेळ चालते दिदू, ही मोठी आहे.
काय?
मोठी आहे.
मोठी आहे ना?
है ना?
मेरे पास छोटी है, छोटी तू है मेरे पास.
तू आहे.
हाँ, तेरे पास और मोठा फटाका है और दिन दिन दिवाळी बेटा.
Finish, finish.
अजून पेटाव.
आता उद्याला. झालं, ठेवू.
नाही.
Bye bye, bye bye, bye कर.
नाही.
नाही, बाय.
नाही.